हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाओ. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच स्वामींकडे प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदरशा ब्लॉगला सुरुवात करते. तर आता आमचं आवरलं आहे आणि मी हळू बोलते कारण की इथे अद्वैत झोपला आहे खाली आणि बाहेर ओवी पण झोपली आहे. तर चला आता आवरले, आता जेवण वगैरे करायचं आणि निघायचं आहे. तर आज पुण्याला जायला निघणार आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि पुढे काय काय करणार आहे ते सुद्धा तुम्हाला पुढे या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि चला ब्लॉग कंटिन्यू करूया. कोण रडतंय? कोण? ओवीला बाय कर. Bye bye. आधीचं गाणं चालू झालंय उठल्या उठल्या. Bye bye, Tata. हलवते मान. ओवीला बाय कर ना. बाय ओवी.
बाय ओवी.
हात घेशील तिचा काढून. टाटा.
टाटा.
ओवीला यायचंय का? तिची गडबड चालली.
Bye bye.
जायचं तुला? यायचं यायचं. पप्पा गेले खाली. चला.
चला बाय बाय.
येती येती येती.
येते येते.
हा, झोप आली झोप. आता शंभो करून झोपा.
हा, बाय बाय.
Bye bye.
आम्ही चाललो पूजेला.
कर बरं. आरू, कुठं चालला?
पुण्याला.
पुण्याला. आता भोसरीमधनं बसलोय आम्ही.
फोन बस करायचे.
अं?
फोन बस करायचे.
हो, अजून एकदा बदलायची.
मग आपल्याला
काय होतंय? घुसमरतोय अजून पण.
मला बिस्किट.
हात वगैरे धुजा आधी, हात धु.
अरे तू नाही खायचे बिस्किट?
हँड वॉश कर स्वच्छ आणि मग.
हँगो ठीक आहे.
अरे
आदू एवढा रडला गाडीमध्ये, सगळे हा आहेत, कंडक्टर वगैरे पण घाबरला आणि सगळेच घाबरलेले.
जेम्स आहे का? दे.
पर हुसमरून हुसमरून रडतोय. नंतर ना हे आल्याच्या नंतर ना तो एकदम शांतच झाला. त्याला काय झालेलं काय माहिती.
नाही खायचे?
कसं शांत पडून राहिलंय. आणि आता काय झालं होतं? अरे एवढं रडायचं का मग पिल्लू? एवढं रडत होते हे बाळ छोटस. कुठं आला आदू?
भैया.
देया देया.
द्या द्या द्या.
त्याला पाहिजे नाही. थांब, हात धुवायचे दादाला. अरे तुला मी म्हटलं ना हात धु, त्याला नको देऊ लगेच, त्याचे हात धुवायचे. थांब. काय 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 रडायचं कशाला? कशाला रडायचं? आम्हाला गाडीत लय रडायला येत होतं म्हणाव. चला आता चालू आहे घरी.
दे
मम्मी येते अजून, बॅग वगैरे ह्यांनी मग गाडीवरती आणलं आणि मम्मी येते.
तुम्ही काय
हा ओ घ्या ह्याला, घ्या म्हणतोय.
काय नव्हते बनवत होते?
झाली सुरुवात.
काय? हो का?
आता 3 वाजले ते, बरोबर 3 वाजले ते. आता फ्रेश होते आधी आणि मग काहीतरी खिचडी भात वगैरे करते.
नाही.
प्रियंकाकडनं जेवून निघालेलो पण अद्वैत जेवला नव्हता. मग आरू आणि आदूसाठी आता खिचडी भात करते आणि मग परत भेटते. आल्यानंतर ना मग झोप वगैरे झाली आहे. आता उठलोय, चहा वगैरे झालाय आणि अद्वैतला मॅगी चारायला घेतली आहे. अद्वैतला बरंच वाटत नाहीये, त्याला आत्ता पण खूप ताप आलाय आणि चेहरा एकदम उतरलाय बिचाऱ्याचा. काय झालं बबडे पिल्लू? त्याला बहुतेक गावचं वातावरण सूट होत नाहीये, कारण की आरूला पण तसंच व्हायचं. तिकडे गेला का तो आजारी पडायचाच आणि आता पण तो आजारी पडला आरू सुद्धा, पण अद्वैत पण आजारी पडलाय. आता चला, आता औषध वगैरे द्यायचे त्याला. म्हटलं आधी थोडंसं खायला घालते. दूध बिस्किट पण खात नव्हता, चहा बिस्किट पण खात नव्हता. मग म्हटलं आता मॅगी बघावी चारून, मॅगी खाल्ली तर खाल्ली आणि मग औषध वगैरे देईन. आणि नाही फरक पडला तर मग उद्या म्हटलं परत इथल्या डॉक्टरांना दाखवेल, कारण की इथल्या डॉक्टरांचा त्याला गुण येतो लवकर. आदू
लई काम करते.
आत्ताशी तो जरा खाली उतरलाय का गोबी?
हम्म.
झोपला होता आता आणि आत्ता उठलाय.
अरे इकडं अटकलं.
ताप थोडासा उतरलाय त्याचा आत्ताशी. हा आणि माझं बाळ किती टायमानंतर हसलंय ग आदुडी. हा लाया खायला दिलता त्याला. काय दिलत मम्माने? खाऊ दिलता का आदूला?
इकडं अटकलं.
आदू हा ते का
ते नाही ना ते.
गेला. इकडे ये, इकडे ये अद्वैत. हळू हळू काय काढायचं तिथं, काय लागाव. इकडे ये. अरे अरे
अरे बाबा उठा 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 उठा. कोणी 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 कोणी.
चला, जेवण वगैरे मगाशीच झालंय आणि आदूला औषध पण देऊन झालं. हो ना आदू? मग आदूची एक भोग पण झाली. हा, बाय कडा मग आता सगळ्यांना. चला बाय कडा. तर चला, आजचा ब्लॉग मग इथेच संपवते. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय.